Kolhapur जिल्ह्यातल्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर हा सध्या ओसरलाय, त्यामुळे पश्चिम भागातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये आता घट होताना दिसते. अनेक मुख्य रस्ते मात्र अजून सुद्धा पाण्याखाली आहेत. तर Kolhapur रत्नागिरी मार्गाच्या पूरस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर पूर्णपणे ओसरलेला आहे. गेल्या दोन दिवसापासून आपण पाहतो की पावसानं उघडीप दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहतो की या भागातलं जे पाणी आहे ते कमी झालेलं आहे. आपण पाहतोय पंचगंगा नदीचं पाणी जवळपास दीड फुटाहून अधिक कमी झालेलं आहे गेल्या चोवीस तासामध्ये. त्यामुळं आपण पाहतोय Kolhapur रत्नागिरी मार्गावर जवळपास सहा ते सात फूट इतकं पाणी होतं, पण आता ते पाणी आहे ते दीड ते दोन फुटावर आलेलं आहे. त्यामुळे एक समाधानाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. पश्चिम भागात जरी पुराचं पाणी कमी झालं असेल तर पूर्व भागात म्हणजे शिरोळ तालुक्यात मात्र हे पाणी वाढताना दिसते. कृष्णेला फुगवटा निर्माण होऊन जवळपास आपण पाहतो की खिद्रापूर आणि परिसरामध्ये दीड फुटाहून अधिक पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणची पूर परिस्थिती जी आहे ती कुठेतरी आहे तैसी आहे असं आपल्याला म्हणता येईल. दीड फुटाहून अधिक पाणी या परिसरातलं कमी झालंय, पण दुसरीकडे कृष्णेच्या पाणी पातळीत मात्र शिरोळ तालुक्यात जवळपास दीड फुटाहून अधिक जी पाणी पातळी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळं एक वेगळं चित्र Kolhapur जिल्ह्यात पाहायला मिळते. पश्चिम भागात दिलासा पण पूर्व भागात चिंता अशा प्रकारची स्थिती Kolhapur जिल्ह्यात सध्या आहे. कॅमेरामॅन मिथुनसह प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.